तुम्ही तिथे जाताना
कामगार न्याय हक्क व संघर्ष समितीतर्फे आज Solapur जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड साहेब यांना समक्ष भेटून बोगसगिरी, Solapur जिल्ह्यातील बोगसगिरी बांधकाम कामगारला कसा आळा घालता येईल त्या संदर्भात सतत सातत्याने प्रयत्न आमची संघर्ष समिती करत राहणार आहे. जोपर्यंत खऱ्या बांधकाम कामगाराला न्याय मिळत नाही आणि बोगस 90 दिवसाचं प्रमाणपत्र ज्या ठेकेदाराने दिलं त्याच्यावरती गुन्हे दाखल होत नाहीत तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. खऱ्या कामगाराची जर व्यवस्था बघितली तर खरा कामगार ह्या कार्यालयापर्यंत आत्तापर्यंत पोचू शकला नाही, तर ह्या कामगारांना खऱ्या खऱ्या कामगाराला न्याय हक्क मिळण्यासाठी आज आमची संघर्ष समिती सातत्यानं प्रयत्न करते. आज अध्यक्ष आमचे विष्णुभाऊ कारमपुरे यांनी सांगितलं की बाबा खऱ्या कामगारालाच न्याय मिळाला पाहिजे, खोट्या बांधकाम कामगाराला ज्यांनी प्रमाणपत्र दिलं आहे त्याची सखोल चौकशी करून संबंधितावरती गुन्हे जोपर्यंत होत नाहीत त्या संदर्भात आम्ही माननीय सहाय्यक कामगार आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांच्यासमोर महामोठं भयानक ना भूतो ना भविष्य असं तीव्र आंदोलन करणार याची मला जाणीव आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीच्या वतीने आज आम्ही सहाय्यक कामगार आयुक्त साहेबांना निवेदन देण्यात आलं. निवेदनाचा विषय आहे की बांधकाम कामगारांच्या नोंदणीसाठी 90 दिवसाचा प्रमाणित दाखला दिलेल्या ठेकेदारांची चौकशी करा. ज्या बांधकाम कामगारांसाठी योजना शासनाने आणि कल्याण मंडळाने काढलं त्या योजनेच्या माध्यमातून कामगारांना, बांधकाम कामगारांना आधार देण्याचा प्रयत्न सरकार केला, पण आधार देण्यापेक्षा खऱ्या बांधकाम कामगारांना निराधार करण्याचं काम या दलाल लोकांनी, काही अनेक ठेकेदारांनी आणि सरकारी कर्मचाऱ्यांनी संगनमताने केलेल्या प्रकरण उघडकीस आलेले आहेत. म्हणून आमच्या संघर्ष समितीच्या सारखा वारंवार जे मागणी केली करा कामगारांना न्याय द्या, त्याला यश मिळालं आणि कामगार मंत्र्यांनी एक आदेश काढला की चौकशी समिती नेमली. त्या चौकशी समितीच्या माध्यमातून या जिल्ह्याला दुसऱ्या जिल्ह्याचा अधिकारी आणि त्या जिल्ह्याला इकडचा अधिकारी असा नेमून एक चांगल्या पद्धतीची चौकशी समिती नेमून खरा बांधकाम कामगार न्याय देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यात थोडा सुधारणा म्हणून आमच्या संघर्ष समितीच्या वतीने आमचे उपाध्यक्ष अंगद जाधव साहेब, सेक्रेटरी सोहेल साहेब, आमच्या वैशाली बनसोडेताई, रेखा अडकीताई, आमचे गणेश बोड्डू या सगळ्यांनी मिळून या बांधकाम कामगारांना जे आपण खरं खोटं ठरवण्यासाठी जो 90 दिवसाचा प्रमाण ठेकेदार पत्र ठेकेदारांकडे दिलेला आहे त्या ठेकेदारांची चौकशी करा आणि त्यांच्यावर कारवाई करा. आता या ठिकाणी आलेले अधिकारी गोडके साहेबांचा सत्कार केला तरी प्रकरण अनेक काढायला लागलेत, अजूनसुद्धा त्यात भर म्हणून आम्ही ही मागणी केलेली आहे. या मागणीमुळे जवळजवळ महाराष्ट्रातील सर्व बांधकाम कामगारांना न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. अन्यथा याहून तीव्र आंदोलन म्हणजे आम्ही अभ्यासपूर्ण आंदोलन करणार आहोत. या आंदोलनामुळे खऱ्या कामगार न्याय मिळाल अशी अपेक्षा आहे. आम्ही आता निवेदन दिलेलं आहे. या बाबतीत लवकरात लवकर कारवाई होईल अशा प्रकारचे आश्वासन सहाय्यक कामगार आयुक्तांनी दिलेले आहे.